आजच्या व्लॉगमध्ये खूप लांबून आलेले
हे नरेश भाई अध्यक्ष कमिटीचे.
आणि कमिटीचे अध्यक्ष नरेश बाई आणि उपाध्यक्ष रोहिदास, तसेच अध्यक्षांचे भाव सुजित बाईत, स्वागत आहे तुमचं आज. आज तर हे बघा गाईज, काय काय आहे हे सांगू शकतोस काय तू?
घे, तू पण घे.
Thank you. कालच्या मॅच घ्या अर्धा अर्धा का? तर हा आहे ग्राउंड आजचा. मागच्या संडेला आपला नंबर आलेला. तो गाईज, मागच्याच संडेला नंबर आणि फुल पोरं जोशमध्ये आहेत. म्हणजे आज संडेला पण आपला नंबर मारू. सर्वजण येत आहेत आणि बहुतेक जण आलेच नाही, पण येतील ना, त्याच्यानंतर आपण सुरुवात करू परत. बाकीचे लोक येत आहेत एक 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 जण. आणि मागच्या संडेचा मॅन ऑफ the match जो होता ना, तो आपला रवी बाय रोहन पिंपळे, मागच्या मॅचचा मॅन ऑफ the match. या मॅचला तू खेळणार ना? काय सांग थोडं. नक्की या मॅचला पण 100% देशील ना? 150 रुपये दे का सिर्फ. तर आज तर आपण जे 100% एफर्ट देणारे प्रणव वाईट सर, <laughs> प्रणव नाटे. तर आता थोडं सांग तू की भाई, काल मागच्या संडेला खूप एफर्ट the less तू.
काय बोलणार, आपण आपल्या टीमसाठी 100% दिलंच पाहिजे, त्यात काय हेच नाही. आपण स्वतःचा 100% देऊ तर आपली टीम चांगली करेल, आपल्या टीमचा सपोर्ट आपल्यासोबत असतो, बस एवढंच बोलेल मी तुला.
चांगला चांगला सपोर्ट होता तुझा मागच्या संडेला भाई. तुझी जी डाय होती त्याच्यावर मॅच फिरली आणि काय ती बॅटिंग, काय ती बॉलिंग, नुसता राडाच. त्याच्याच परम मित्र राज. चल ए, उद्घाटन उद्घाटन झालाय, उद्घाटन. आईच्या गावात नुसता ब्रँड.
10,000 के शूज 10,000.
अध्यक्षांच्या हस्ते आपल्या प्रणवसाठी नवीन शू झालेत. पहिल्यांदा ट्रायल करतोय.
सॉक्स नाही यार, सॉक्स पण नवीन यार.
आहेत सॉक्स नवीन आहेत भाई.
मग काय, मागच्या वर्षीचे, मागच्या वर्षीचे.
Brand is brand, brand is brand. पण कोणता ब्रँड कोणता आहे?
दिसत नाही त्याच्यावर, तो बघ.
हार्दिक पांड्या.
ती पिशवी पण भेटली त्यासोबत.
आयुष.
बघा, आवाज बघा.
फ्री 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 150 रुपयाची थैली फ्री मध्ये भेटले आम्हाला.
अजून काय आलाय?
आणि 5 रुपयाची घेतली मी.
अजून काय आलाय?
अजून काय नाही आल्या, बस ही माझी आहे.
एवढाच
आल्यावर सांगू. 5 रुपयाची घेतली मी.
विकत. ध्रुव, तू काय आणलास?
मी काय नाही, 20 रुपये आणले. लांडे आहे तो.
अरे पोरे येते आम्ही थोडं आता चाललोय पुढं. इकडं बॉल बॉल टाकते भाई.
दोन चेंडूवरती दोन धाव चालले. तिसरा चेंडू सिंगल हातातून एक धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावासाठी प्रयत्न
आजूबाजूच्या टीमा आहेत आमच्या.
आणि या दोन धावा पूर्ण केल्या.
चल,
संघाची धावसंख्या वाढते.
तर ह्या ज्या टीम आहेत ना तळा तालुक्यातल्या, आमच्या किती 24 टीम आहेत ना, 24 टीम आहेत.
धावसंख्या होते 14, 2 बाद 14 अशी धावसंख्या होती संसरी संघाची.
आणि ती आता दुसरा सध्या पहिलाच राऊंड चालू आहे. तिकडे बघायला गेलं ना सर्व बाजूच्या गावातली पोरं आहेत सर्व.
जिल्हा आणि धावांचं आव्हान ठेवले होते वाशी संघाने.
आणि चला आता आपण आई ग सध्या यांना हाकलून हाकलेले आहेत.
दुसरं षटक चालू आहे. संघाची धावसंख्या होती 15.
हाकलला ना तुम्हाला, हाकललं तुम्हाला, तुम्हाला
नाही अरे, बॉल नाही हाय खेळायला लाव तर.
आमचा ओपनर बॅट्समॅन होतो एकदम टुणुक टुणुक.
يا أخي دوس دوس عندي خوش فصلة، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصة، يا أخي دوس دوس عندي خوش فصلة، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصة.
टुणुक टुणुक.
संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या होती
आमच्या टीमचे उत्कृष्ट फलंदाज वन डाऊन, त्यांचं खरंच परत एकदा स्वागत आहे.
19. दुसरं षटक चालू आहे.
काय बोलतो भाई, कालच्या मागच्या संडेचा आपण नंबर आलाय, तर या संडे बद्दल तू थोडं बोल.
यावेळेस आमचा जोश आहे जरा, बघूया आता. ह्या संडे मी मारण्याचा प्रयत्न आहे नंबर, बघू आता.
फुल जोश.
मी प्रयत्न तर 100% करणार आणि आमची जिद्द चिकाटी आहे, प्रोग्रेस आहे आम्ही नंबर असतो.
येस.
دوس دوس عندي خوش فصلة، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصة.
आणि ह्या आहेत मागच्या संडेचे बॅट्समन आले तुमचे
अरे शुभम, आज आंघोळी करून आलेला वाटत नाही तू.
AWBL चे मालक.
अरे तू बोलतो एवढे.
संघाची धावसंख्या होती 11. कोणतरी संघ कोणतरी संघ आपण सन्मान चिन्ह घेऊन जायचं, तसेच राठोड संघ आपण सन्मान चिन्ह घ्यायचं. संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या आली ती 13. दुसरं षटक चालू आहे. संघाची धावसंख्या ती 13. अडनाळे संघाचा कर्णधार व पुढे संघाचा कर्णधार आला असेल तर तो उपस्थिती दाखवायची आहे. अडनाळे वर्सेस पुढे.
षटकातील पहिला चेंडू आणि ह्या चेंडूला मात्र सुंदर फटका सहज गेला. तो चेंडू जातो आणि क्षेत्रामध्ये चेंडू मार्गस्थ होताना पाहायला मिळतो आणि चेंडू मात्र येतो घरच्यांच्या क्षेत्रामध्ये. तर 26 जमा संघ आणि युद्धामध्ये तब्बल 24 संघ बॅट आणि बॉल घेऊन एक लढाई घेण्याचे सज्ज झालेला, परंतु यावेळी मात्र मैदानाच्या आत पहिला फलंदाज बाद होताना देखील पाहायला मिळतो. आणि यावेळी चेंडू डिफेन्स करण्याचा प्रयत्न होता, परंतु छोटाच चेंडू होता. चेंडू पायावर आदळतोय आणि लेग बाईच्या स्वरूपामध्ये एक बॉल आणि यावेळी मात्र स्ट्राईक होते 13. आणि यावेळी समोरच्या दिशेने पडला चेंडू, चेंडू जातो निरोगी क्षेत्रामध्ये. चेंडू मार्गस्थ होता पाहायला मिळतो. थोडासा कच्चा क्षेत्ररक्षण पाहायला मिळाला आणि बचाव क्षेत्ररक्षण मिळतं पाहायला मिळतं. आणि या स्पर्धेचे वेळ म्हणून एक सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान केला जातो. आणि यावेळी मात्र पाहायचा मैदानाची स्वरूपात षटकातील चेंडू आणि यावेळी मात्र चेंडूवर जोरदार आक्रमण केलं जातं. चेंडू मात्र मिशन अडवण्यासाठी या क्रीडा नगरीमध्ये दाखल झालेला आहे. त्याचप्रमाणे पांडुरंग टाकू यांनी देखील मुख्य व्यासपीठावर स्थानपन्न चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या पण धावफलकावर पाहतो त्यांना यावेळी मात्र रिवर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न. जर सरळ बॅटने धावा येत नसतील तर दुसऱ्या उलटा फटका मारण्याच्या उलट्या काळामध्ये पुढील चेंडू. यावेळी मात्र आडव्या बॅटने चेंडू काढला फटका, चेंडू जातो शॉर्ट स्क्वेअर दिशेने चेंडू मार्गस्थ होताना पाहायला मिळतो. षटकातील पुढील चेंडू आणि यावेळी मात्र सोडवण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू आणि चेंडूचा या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे संपर्क झालेला नाही.
बॉल रे.
भगवद्गीतेमध्ये एक स्पष्ट वाक्य लिहिलं नसतो. त्याचप्रमाणे क्रिकेटच्या पुरुषावर जोपर्यंत चेंडू आणि खेळाडूचं मिलन होत नाही तोपर्यंत मात्र नवीन धावाची उत्पत्ती होत नसते. परंतु इथं मात्र मिलन झालं आणि एका धावेची उत्पत्ती झालेली आहे आणि इथं मात्र फलंदाज धावता रूपाने खूप पाहायला मिळतो.
वर.
धावसंख्या पण धावफलकावर पाहतोय त्या म्हणजेच नंतर नवीन फलंदाज रोहन मैदानाच्या दाखल झालेला आहे. आणि यावेळी मात्र चेंडू आणि त्याच्या षटकातील पुढील चेंडू. आणि यावेळी मात्र चेंडूला जोरदार आक्रमण केलं जात. धावसंख्या 1 केली, षटकातील पुढील चेंडू. यावेळी मात्र किनाराचा चेंडू फलंदाज विनर सुतार. आणि यावेळी मात्र अशा प्रकारचा चेंडू होतो, चेंडूची वाट पाहिजे आणि एवढ्या हलक्या हाताने वन साईडला खेळण्याचा डीपमध्ये हा चेंडू क्षेत्ररक्षक आणि इथं मात्र ती फलंदाज धावता भले कोणत्या निर्णय करायला जास्त करत नसतील, मला वाटलं तेवढं काम मात्र इथे आपल्या कमी. त्याचप्रमाणे त्रिमूर्ती क्रिकेट संघाचे एक जुने जाणते विज्ञान गोलंदाज आमचे परममित्र सतीशदादा ताम्हणकर यांना या स्पर्धेच्या माध्यमातून भावांना श्रद्धांजली. त्याचप्रमाणे 27 षटकातील पुढील चेंडू. आणि यावेळी मात्र चेंडू वेगाचा आक्रमण करण्याचा प्रयत्न होतोय, परंतु डीप मध्ये स्कोअर क्षेत्ररक्षकात चेंडू कदाचित चेंडूची चूक जाते, तो चेंडू मात्र दोन धावा. अगदी राजेश प्रकारे पूर्ण होता आपल्याला पाहायला मिळतात. आणि विविध धावेच्या साह्याने प्रणव यांचं. आणि यावेळी मात्र आपण षटकातील शेवटचा चेंडू. आणि यावेळी चेंडू अक्षरशः थ्रेडिंग करतो, चेंडू जातो लॉंग क्षेत्रामध्ये, चेंडू वरती चेंडूची चूक जाते, तो चेंडू मात्र दोन धावा मिळताना त्या चेंडू होताना पाहायला मिळतात. आणि दुहेरी धावेच्या सहाय्याने धावांची संख्या सतत पहिल्या धाव चांगला चेंडू मात्र डिफेन्स करतात आणि या एका धावेची संख्या खेळ धाव हा एका धावेने सूर्यवंशी संघ टीममधील कोणत्याही संघाने. आणि यावेळी मात्र चेंडू होता आणि या चेंडूला मात्र वन साईडला
हाय.
सिंहाची गर्जना आणि प्रेक्षकांच्या आनंदी चेंडूला फेकून देतो. 1 मिनिट 2 लाईनच्या बाहेर आणि क्रिकेट आपलं अधिराज्य गाजवलं होतं. आणि षटकार आल्यावर चेंडू आणि यावेळी चांगला षटकार. आणि इथं मात्र धाव सुद्धा लगेच किती धावांचा आणि हा षटकार केलेला आहे. दरम्यान 2 धावांवर समाधान मानावं लागतंय तर या दोन्ही कोणत्याही संघासमोर. आणि यावेळी स्वतः चांगला चेंडू मात्र क्रॉस लाईनच्या दिशेने मार्गस्थ पाहायला मिळतोय.
आणि या चेंडूवर मात्र चित्ताच्या चक्राने आणि हॉर्नच्या बाजूने दोन धावा. आणि यावेळी मोठा टाकला चेंडू आणि या चेंडूवर मात्र अक्षरशः खोदून काढलं क्षेत्रामध्ये आणि या चेंडू गरजेचं असतो आणि त्याच पद्धतीची फलंदाजी मैदानात पाहायला मिळते. परंतु या वेळी मात्र एक छोटीशी लढणी आणि यावेळी सरळ दिशेत केलेल्या चेंडू चेंडू याच्या दिशेने मागे पाहायला मिळतो. लॉंगॉफला क्षेत्ररक्षक चेंडू अडवतो, चेंडूची झेप घेतली. अजून मात्र एक धाव मैदान हे माझं कन्नड कसं करता येईल हे मात्र शिकता आलं पाहिजे. आणि यावेळी मात्र
हे आपलं
आणि धावा
खरं खरं.
धावसंख्या आपण धावफलकावर पाहतोय ते म्हणजे फलकावर पाहतोय तो 21. आणि यावेळी समोरच्या बॉल मात्र बघू सुंदर असं क्षेत्र पाहायला मिळतं, परंतु किती धाव मिळतात ती या चेंडूवर. आणि 11 धावांची गरज असेल ती म्हणजेच लंकाई संघासमोर. आणि या साईडला चेंडू खेळून काढतो. बघू किती धावा मिळतात ती. एक देखील होण्याच्या नादामध्ये मात्र फलंदाज बाद होताना देखील पाहायला मिळतो. आता नंतर 6 सामन्याची सुरुवात, 6 चेंडू आणि 10 धावांची गरज. हो हो हो, काय चेंडू फेकला बघा, विकास कायद्याने चेंडू. षटकातील पुढील चेंडू आणि पुन्हा एकदा इथे आणि आता मात्र 3 चेंडू आणि 10 धावांची गरज. 3 चेंडू 10 धावा, 3 चेंडू 10 धावा. या चेंडू मात्र पूर्ण षटकातील पुढील चेंडू आणि यावेळी मात्र पुन्हा करण्याचा प्रयत्न होता, परंतु झशीच्या स्वरूपामध्ये एक धाव येताना पाहायला मिळते. आता मात्र 2 मात्र शंका नाही. दरम्यानच्या काळाचा पुढील चेंडू आणि आव्हानाचा चेंडू कुठे बादशाह किशोर. आणि यावेळी मात्र चेंडूला जोरदार आक्रमण केलं जातं, परंतु.